बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news. Yeola शहरात नायलॉन मांजा वापर विरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली होती. यावेळी येवलेकर आणि विद्यार्थ्यांना नायलॉन मांजा बंदीची शपथ देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवण्यासाठी पारंपरिक मांजाऐवजी नायलॉन मांजाचा हा पतंग शौकीनांकडून मोठ्या प्रमाणात वापर होत असतो. या नायलॉन मांजामुळे माणसांसह पशुपक्ष्यांची हानी होत असून हा नायलॉन मांजा वापरू नये यासाठी पोलीस, महसूल आणि नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं संयुक्तिक नायलॉन मांजा वापर विरोधी भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीसाठी येवला शहरातील सर्व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सामील झाले होते. शिवसृष्टी येवला येथे नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिका मुख्याधिकारी तुषार आहेर, पोलीस निरीक्षक धीरज महाजन व सर्व शाळांचे प्राचार्य, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शपथ घेतो की येणाऱ्या मकर संक्रांत सणाला नायलॉन मांजामुळे पशु, मनुष्य यांच्या होऊ शकतो. नायलॉन मांजाची विक्री व वापर
आज ही रॅली काढण्यात आली, नेमकं काय होतं?
आज येवला नगरपालिका, येवला शहर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय येवला व येथील सर्व महाविद्यालय, जनता विद्यालय, स्वामी मुक्तानंद विद्यालय, एन्झोकेम विद्यालय या विद्यालयाच्या वतीने नायलॉन मांजाविरुद्ध जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. येवला तालुक्यामध्ये नायलॉन मांजाचा वापर होत असून आत्तापर्यंत जवळपास 5 घटना झाल्या आहेत आणि ते सर्व प्रकार गंभीर आहेत. कोणालाही इजा होऊ नये आणि यापुढे अशा घटना होऊ नये यासाठी या रॅलीचे आयोजन केलं आहे. यामधून अपेक्षित आहे मोठ्या प्रमाणात जनजागृती आम्ही करू. विद्यार्थ्यांना या रॅलीनंतर शपथसुद्धा देण्यात येणार आहे.
नमस्कार. आज येवला शहरात येवला नगर परिषद, येवला पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांच्या वतीने नायलॉन मांजाच्या विरोधात ही जनजागृती रॅली आपण काढलेली आहे. यात मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. शालेय विद्यार्थ्यांना नायलॉन मांजाचा वापर करू नये याबाबत आपण शपथ देणार आहोत आणि या प्रकारे नायलॉन मांजाचा वापर न करता पारंपरिक धागा वापरावा यासाठी आपण ही प्रयत्न चालू आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.